श्री स्वामी समर्थ. तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी 10 टिप्स. 1. तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला ज्या क्षेत्रात पुढे जायचे आहे, ज्या क्षेत्रात करिअर करायचे आहे, त्या क्षेत्राविषयी जास्तीत जास्त ज्ञान मिळवा. 2. आयुष्यातील सगळ्यात मोठे लक्ष्य साध्य करण्यासाठी आधी तुमच्या आयुष्यात छोटे छोटे लक्ष्य बनवा आणि ज्यावेळी हे साध्य होतील त्यावेळी तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही मोठे लक्ष्य साध्य करू शकाल. 3. स्वतःमध्ये असलेले गुण आणि दोष ओळखायला शिका आणि त्यावर काम करा. स्वतःमधील गुणांना चालना द्या आणि स्वतःमध्ये जे दोष असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करा. खूपच चांगले वाटेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. 4. आपल्या आयुष्यात दोन प्रकारचे लोक असतात. काही लोक तुम्हाला टोमणे मारून, वाकडे तिकडे बोलून कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि काही लोक तुम्हाला प्रगती करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी नेहमी प्रोत्साहन देत असतात. या गोष्टी लक्षात घेऊन नेहमी तुमची साथ देणाऱ्या व्यक्तींसोबतच तुमचा बहुमूल्य वेळ घालवावा, म्हणजे तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. 5. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा मन आणि आपल्या मेंदूमध्ये नकारात्मक विचार भरले जातात तेव्हा आपला आत्मविश्वास कमी होतो. 6. स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवता तेव्हा तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढतो. एखादी गोष्ट अशक्य वाटत असेल, पण जर तुम्हाला स्वतःवर, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असेल तर ती गोष्टही तुम्ही करून दाखवू शकता. 7. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही फेल झाले आहेत त्या गोष्टींमधून शिका. त्या गोष्टी परत होणार नाहीत याची काळजी घ्या. यामुळे तुम्हाला अधिक मजबूत आणि आत्मविश्वासू बनण्यासाठी मदत होईल. 8. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःविषयी चांगली फिलिंग असणेही गरजेचे आहे आणि स्वतःविषयी सकारात्मक विचार मनात यावे यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. 9. यासाठी आयुष्यात तुम्ही जे जे काही मिळवले आहे ते आठवण्याचा प्रयत्न करा.
त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही किती कष्ट केले आहेत हे आठवले की स्वतःची किंमत कळेल आणि तुमचा आत्मविश्वास खूपच वाढेल. 10. स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यासोबत करू नका. लोक स्वतःची तुलना दुसऱ्यासोबत करतात तेव्हा त्यांना ईर्ष्या वाटते आणि मग ते स्वतःसाठी वाईट वाटून घेतात. म्हणून आत्मविश्वास वाढवण्यासाठी कधीही दुसऱ्यांसोबत स्वतःची तुलना करू नका. तुम्ही जसे आहात तसे खूपच स्पेशल आहात. तुमच्यामध्ये कसलीही कमी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.